नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चवीला अप्रतिम चटपटीत अशी Kandyachi koshimbir कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे व यामध्ये 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला पूर्णपणे हाताने मोकळा करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला कांदा पूर्णपणे सुट्टा करून घ्यायचा आहे. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. एक चमचाभर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे मी चाट मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे. थोडंसं इथे हिंग घालणार आहोत. थोडीशी आपण हळद घालूयात. चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. आता आपण यावर अर्ध्या लिंबाचा रस घालूयात. लाल तिखट, मीठ, आमचूर पावडर, चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि हळद घातलेली आहे. आता आपण यावर लिंबाचा रस घातल्यावर पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व या कांद्याला सर्व मसाला व्यवस्थित लावून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित लावून झाला की आपण यावर तडका देऊयात. इथे मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये 2 ते 3 लवंग घेतलेली आहे. आता आपण ही फोडणी या कांद्यावर घालणार आहोत व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपली चटपटीत अशी Kandyachi koshimbir एकदम रेडी आहे. ही रेसिपी तुम्ही वरण भात, मसाले भात, पुलाव यासोबत नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते व झटपट बनून तयार होते. नेहमीची कोशिंबीर खाऊन कंटाळला असाल तर अशा प्रकारची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.